आमचं एकच म्हणणं, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
दोघातून एक जण, दोघातून एक.
कोण होईल? एकच होणार आहे, पण कोण व्हायला पाहिजे?
हां हां, मला समजत नाही म्हणून म्हणलं दोघातून.
काशीचा मुद्दा धरला नव्हता आजपर्यंत, पण आता धरला यावेळेस.
मध्येच ते पंकजा मुंडे येईन ना.
पंकजा मुंडेच येईल.
हा.
बर,
मुंडे घराण्याने काहीच केलं नाही जिल्ह्यामध्ये, विकास नाही, काय नाही, काय नाही. गेले दहा वर्ष झाले.
प्रीतम ताई दहा वर्ष खासदार झाले, काय झालं सांगा आम्हाला, काय केलं त्यांनी?
काय दोघं नाही हो, ते आपली दुसरे बहुजन वंचित आघाडी.
का बरं? वंचित बहुजन आघाडी निवडून येईल असं वाटतं.
पंकजा मुंडे पंतप्रधान नरेंद्र मोदी. दोन हजार चोवीस हा पंकजाताईसाठी ठरतोय आणि बजरंग बाप्पासाठी ठरतोय.
त्यावेळेस बदल करायचा केलं लोक. आता दहा वर्ष दिले, आता यावेळेस बदल करू बोलले काहीतरी.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बीड जिल्ह्यातील पाडळसिंगी या खेडेगावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आता आपण उड्डाण पुलाच्या खाली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर काही तरुण मतदार पण आहेत आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतात. बीड जिल्ह्यातील आता निवडणूक मतदान आता जवळ येत आहे, तेरा तारखेला मतदान आहे आणि जसं मतदान जवळ येईल तसंच अजून पारा वाढत चाललेला आहे, राजकारण तापत चाललेलं आहे. तर नागरिकांचं काय मत आहे हे आपण आता इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊया. त्यांचं नेमकं काय, कोणत्या मुद्द्यावरती ते मतदान करणार आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मामा नमस्कार, काय वाटतं आता बीडचं इलेक्शन लागलेलं आहे लोकसभेचं, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे उमेदवार आहेत, काय वाटतं कोण यावेळेस खासदार होईल?
दोघातून एक जण, दोघातून एक जण.
कोण होईल? एकच होणार आहे, पण कोण व्हायला पाहिजे?
हां हां, मला समजत नाही म्हणून म्हणलं दोघातून एक जण.
कोणाची हवा आहे जास्त?
नाही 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 नाही, हवा काय समजत नाही म्हणूनच म्हणलं.
बरं, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत? शेतकरी खुश आहे का सरकारवर सध्याच्या?
नाही ना, काहीच दिलं नाही त्यांनी.
का बरं? बरं, मोदीचे दोन हजार येतात की,
येतच ना.
खुश नाही का शेतकरी?
नाही ना,
पंकजा मुंडे म्हणतात मी मंत्री असताना विकास केलेला आहे,
काय विकास केला काही तर माहीत नाही.
दिसत नाही विकास कुठे.
कुठं काय कुठं काय विकास?
काय वाटतं मग आता कुठेतरी बदल केला पाहिजे असं वाटत नाही का?
नाही ना, बदल करायचं काय आपल्या हातात थोडंच, आपल्या काय हातात आहे बदल?
बर, तुमचं एक मत महत्वाचं आहे, प्रत्येकाच्या एका मतावरती निवडून येऊ शकतो, पडू पण शकतो उमेदवार.
हां, दोघ
कोण निवडून येईल, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
दोघातून एक जणी.
एक जण निवडून येईल, स्पष्टपणे सांगत नाहीयेत. या ठिकाणी काय अजून? मामा नमस्कार, आता लोकसभेचे इलेक्शन लागले, मतदान आहे आता तेरा तारखेला, काय वाटतं बीड मधून पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
नमस्कार. हा, ते पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे का बरं?
हा,
पण पंकजा मुंडेच का?
सगळं चौकड भाजप आलं ना, तेवढंच काय ते कुठं बाजीराव.
हा, कुठतरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती जड जायला असं निवडणूक वाटतं का पंकजा मुंडेंना?
हा
पंकजा मुंडेंना आरक्षणाच्या मुद्द्यावरून जड जायला असं वाटतं का?
हा,
शेतकरी खुश आहे का सरकारवर सध्याच्या?
सध्याचे शेतकरी खुश नाही तर कसं आहे, त्याला दोन हजार रुपये महिना देऊ तरी बी अजून काय पाहिजे?
हम्म, येतात का पैसे? येतात वेळेवर?
हा,
बीडमध्ये कोण येईल?
बीडमध्येच ते पंकजा मुंडे येईन ना.
पंकजा मुंडेच येईल.
हा.
बर, मामा नमस्कार,
नमस्कार.
काय वाटतं बीड लोकसभेमधून यावेळेस खासदार कोण होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे होणार.
का बरं बजरंग सोनवणेच का?
आता मुंडे घराण्याने काहीच केलं नाही जिल्ह्यामध्ये, विकास नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
गेले दहा वर्ष झाले,
बरं, पंकजा मुंडे म्हणतात मी अं, मंत्री असताना विकास केलेला आहे
कोणता विकास केला दाखवून द्या. आमचं मतदान हे टोटल बजरंग सोनवणे होणार पाडळसिंगीमध्ये.
पाडळसिंगीमधून. किती किती मतदान आहे इथून?
हे मोठभर लोक म्हणत असते पंकजा पंकजा, पण काय फरक पडत नाही आम्हाला.
बरं, काटेकी टक्कर होईल का एकतर्फी लढत होईल?
एकतर्फीच होणार शंभर टक्के.
एकतर्फीच.
हम्म.
किती मतदान होईल बजरंग सोनवणेंना इथून?
इथून
हा,
इथून नव्वद नव्वद टक्के होईल.
मतदान किती गावात? नव्वद टक्के एकतर्फी चालेल म्हणायचं.
हो, एकतर्फी चालणार.
पंकजा मुंडेकडे तर पण इकडे सगळे मंत्री, माजी आमदार वगैरे सगळे त्यांच्या सोबत आहेत.
सगळे येऊ द्या, काय फरक पडत नाही. सगळे मराठा समाजाचं मतदान टोटल होणार आहे.
जातीच्या आरक्षणावरती, जा, जातीच्या मुद्द्यावरती कुठेतरी मतदान होईल यावेळेस असं वाटतंय.
जातीचा मुद्दा धरला नव्हता आजपर्यंत,
हा,
पण आता धरला यावेळेस.
यावेळेस जातीच्या मुद्द्यावरती मग हे होईल.
हो, शंभर टक्के बसणार आरक्षणाचा फटका लोकसभेला.
आरक्षणाचा फटका बसेल असं वाटतं आरक्षणाचा. बर, अजून काही तरुण आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं बीड लोकसभेमधून ह्यावेळेस कोण खासदार होईल, पंकजा मुंडे?
बजरंग बजरंग बाप्पा.
सगळे बजरंग बाप्पाच म्हणाले, का बरं का बरं?
बजरंग बाप्पाचंच आहे. आता प प्रीतमताई दहा वर्ष खासदार झाले, काय झालं सांगा आम्हाला, काय केलं त्यांनी? प्रीतमताईने आमच्यासाठी काय केलं?
हम्म, विकास नाही काहीच.
काहीच नाही.
पंकजा मुंडे म्हणतात मी ग्रामविकास मंत्री असताना विकास केलाय.
काय विकास केला सांगा ना? महिलांचा, फक्त महिलांचा विकास केला, आमचा काय विकास झाला?
बर
महिलांचा विकास म्हणजे म्हात म्हाताऱ्या माणसाचं तिकीट हाफ केलं आणि मा बाकीच्या सगळ्यांचं फुल, म्हणजे ते काय विकास आहे का ते महिलांचा?
हम्म, बर, आरक्षणाच्या मुद्द्यावर कुठेतरी बाप्पाला फायदा होईल असं वाटतं का?
हा हा बाप्पाच बाप्पाच.
अजून बाप्पाच येणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं आता बीड मधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
काय दोघं नाही हो, ते आपली दुसरे बहुजन वंचित आघाडीची.
का बरं? वंचित बहुजन आघाडीचे हिंगे का बरं त्यांनाच का?
हा हा. काय ह्यांचं आता हे सारखं येत येत उभा राहते पंधरा वीस वर्ष यांचं चलत आहे काय?
हा, बजरंग बाप्पा कुठेतरी नवीन चेहरा आहे.
ते बी लय बरे राहिलेत, पण त्यांचं काय कुठं काय हे वर्चस्व दिसत नाही एवढं.
हम्म, कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक होईल यावेळेस असं वाटतंय?
कोणत्या मुद्द्यावर काय मुद्दा दिसत नाही सध्या.
हम्म,
असेच चाललंय म्हणून चाललंय, कुठं दिसत नाही एवढं राजकारण.
बर, तुमचा अपक्षाला. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतं बीड मधून आता खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे.
का बरं पंकजा मुंडे का?
बरे ना, भाजपाने बरं केलं जरा.
काय काय विकास झाला?
विकास, रस्ते झाले, राम मंदिर झालं, विकास झाला ना, नाही कसा.
झालं.
राम मंदिराच्या मुद्द्यावरती मतदान करायचंय.
हां हां.
बर, पण स्थानिकला विकास नाही असं म्हणतात, पंकजा मुंडेंनी विकास नाही केला.
नाही आहे ना, विकास आहे ना. रस्ते होते का काँग्रेसच्या काळामध्ये?
हां,
आज रस्ते झाले ना सगळीकडे.
शेतकरी नाराज आहे कुठेतरी सरकारवर.
शेतकरी सगळ्यावर नाराज आहे. तुमचे जसं अं, मालाच्या किमती वाढल्या, तुमच्या अं, जमिनीच्या किमती वाढल्या की तुमच्या जमिनीच्या किमती थोड्या कमी झाल्यात, बरोबर का?
हम्म
तुम्ही म्हणतात ना जमीनच्या किमती कमी झाल्या, तर जमिनीच्या किमती वाढल्या ना.
हम्म
जसं बाहेरचं वाढलं सगळं, तसं जमिनीच्या व्हॅल्युएशन वाढले ना.
हम्म बर, कोण निवडून येईल असं वाटतंय?
पंकजा मुंडे, पंतप्रधान नरेंद्र मोदी.
बर, इकडे अजून काही ग्रामस्थ. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता बीडचं इलेक्शन आहे, तेरा तारखेला मतदान आहे.
हां
काय वाटतं खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हां पंकज मुंडे.
पंकजा मुंडेच का बरं पंकजा मुंडे?
हां, कारण आपल्या गाव बीड जिल्ह्याची हे ना ती काहीतरी कामं करीन चांगली, त्याच्याकरता तीच यायला यायला पाहिजे.
हम्म हम्म बर बर, कुठेतरी शेतकरी नाराज आहे पण सरकारवर.
हां हां असतेच नाराज बा, भेटलं तरी नाराज, नाही भेटलं तरी नाराज, त्याला काय, पण भे- भेटते ना त्याला भरपूर.
हम्म का मराठ मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती कुठेतरी फटका बसेल असं वाटतं का?
तर नाही नाही.
नाही. बर, काका काय सांगाल, खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे, पंकजा मुंडे.
का बरं पंकजा मुंडेच का?
तिने मागं काम केलेलं आहे पालकमंत्री असताना, त्याच्यामुळं काय अडचण नाही त्यांना.
हां, लोक म्हणतात विकास नाही झाला, रोड नाही झाले शहरामध्ये.
असं काय म्हणत लोक काय म्हणणार असं, त्याचा काय विचार करायचा?
बर
आपल्याला जे करायचं ते करायचं.
बर, इकडे तरुण मतदार आहेत काय पाठीमागं, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, बोला.
तरुणांचं मत ह्यावेळेस खूप महत्त्वाचं असणार आहे. बीडमधून जर बघितलं तर पंकजा मुंडे आणि त्यांच्या विरोधात बजरंग सोनवणे अशी लढत आहे. काय वाटतं तरुणांचा कल कोणाकडे, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
पंकजाताई मुंडे.
का बरं पंकजा ताईच का?
ताईने भरपूर कामं केलेली आहेत ना.
बरं, तर त्यांचे त्यांच्या ह्याच्यामध्ये झालेले विकास कामं सांगू शकता, दोन तीन विकास कामं?
कामं एकच कामं काय नाही सांगू शकत, पण चांगले ताईच.
दादा काय सांगाल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
नमस्कार. ही दोन हजार एकोणीस सारखी निवडणूक नाही आहे मुळात.
हम्म हम्म
दोन हजार चोवीस हा पंकजाताईसाठी खडतर आहे आणि बजरंग बाप्पासाठी खडतर.
बर,
दोन हजार एकोणीसला जिल्ह्यातले सगळे मातब्बर नेते हे राष्ट्रवादीच्या बाजूने होते आणि आज सगळे भाजपच्या बाजूने आहेत. आणि भाजपची जर बेरीज केली तर भाजप पंकजाताई तीन लाखांनी निवडून यायला पाहिजे, पण ती आज पंकजाताई तीन लाखाच्या मतांनी निवडून येत नाहीत. आणि त्यात आणखी एक महत्त्वाची भूमिका असणार आहे ती म्हणजे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचा निर्णय. आणि जयदत्तांना जो निर्णय घेतील त्यांच्या विचाराचा खासदार या जिल्ह्यात नक्की होईल हे मात्र सांगतो.
दादा काय सांगाल, बीडचा खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का बरं?
ग्रामविकास मंत्री असताना बी त्यांचे चांगले काम आहेत. केंद्रात जर गेलं त्यांना चांगलं मंत्रिपद भेटलं ते ह्यापेक्षा चांगलं कामं करू शकतात. आणि ते बी लोकनेते आहेत. जनतेमध्ये दर लोकांची त्यांना समस्या माहिती आहे.
कुठेतरी शेतकरी वर्ग थोडाफार प्रमाणात नाराज दिसतोय, त्याचा फटका बसेल असं वाटतं कुठेतरी?
नाही, बिलकुल नाराज नाही. ताई म्हणलं की लोकांच्या अंगात भर येते, उलट त्यांना चांगल्या मताने निवडून देण्याचा प्रयत्न राहणार लोकांचा, शेतकरी लोकांचा. आणि त्यातली त्यात आपला राम मंदिराचा जो मुद्दा जो आहे तो इतक्या वर्ष झालं नुसतं चालूच होता, पण आता अं, तो झालेला आहे.
बर, राम मंदिराच्या मुद्द्यावरती तुम्ही कुठेतरी मतदान करणार आहेत. दादा दोन मिनिटं, काय सांगा, लोकसभेचं इलेक्शन आता मतदान आहे तेरा तारखेला, बीडचा खासदार ह्यावेळेस कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हां, बजरंग सोनवणे.
का बरं बजरंग सोनवणे का?
काय म्हणजे काय दरवेळेस काय असं थोडंसं त्यांना द्यावं म्हणून का मुंडे घराण्याला
हां, पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंच्या पाठीमागे ताकद आहे मोठी, सगळे मंत्री आमदार वगैरे सगळे त्यांच्या बाजूला आहेत.
एका दिवशी काय झालं असलं म्हणून ताकद सामान्य जनता पाहिजे ना पाठीमागं.
बर, जनता कोणाच्या बाजूला आहे?
हा मग सध्या तर बजरंग बाप्पा म्हणतात.
बर, दादा नमस्कार.
हा.
नमस्कार.
बीडचं इलेक्शन आता तेरा तारखेला मतदान आहे, कोणाच्या हवा आहे बीडमध्ये, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
हां, बज बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पाच का?
ह्यावेळेस बदल करायचं म्हणतात ना लोक. आता दहा वर्ष दिले, आता यावेळेस बदल करू म्हणले काहीतरी.
हम्म, बर, पंकजा मुंडे म्हणतात मी विकास केलाय म्हणून,
कशाचं एकाच झाला आहे, एकाच झालं नाही काही, एकाच काय नाही, काय नाही, एकाच झाला नाही, काही काहीच नाही झाला.
ग्रामविकास मंत्री असताना काहीच नाही. काय वाटतं ह्यावेळेस मग बदल करायचा आहे?
बदल करायचा आहे.
बरं, पण नाही येणार.
पंग पंकज येणार नाही ह्यावेळेस. नाही नाही.
बरं बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं ह्यावेळेस बीडमधून कोण, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
आता आम्ही पैठण तालुका, औरंगाबाद, संभाजीनगर.
तिकड संभाजीनगर. बरं, तिकडं कोणाची हवा आहे, भुमरे का खैरे पाटील?
ख भुमरेपर्यंत.
भुमरे येणार. बरं, भुमरे, संदीप. बरं, धन्यवाद. काय वाटतं बीडमध्ये कोण आहे, पंकजा पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
नाही नाही बीडमध्ये नाही नाही बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. कुठेतरी बदल होणार आता यावेळेस?
ह्यावेळेस थोडा गरीब आहे आणि थोडं पुढं जाऊ द्यावं वाटतं त्याला.
हां, बर,
आता हे यांच्याकडे सगळेच पद आहेत ना, ह्यावेळेस जर थोडा बदल झाला म्हणजे जरा मराठा लॉबी किंवा हे आता त्यांच्या घरामध्ये सगळ्यालाच पद आहेत, मग ह्याला एखादं पद भेटलं म्हणून कोणचं बिघडलं?
हां, आता बदल करायचा आहे.
आता बदल करा येते ना.
लीड नाही येतील काय? बर, सांगताल बीड बीडमधून कोण, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
तर माझं मत पंकजा मुंडे. आता हम्म.
पंकजा मुंडे का बरं? ते म्हणतात बजरंग सोनवणे.
ते आपापलं मत असतं.
हां, बर, दादा काय सांगताल, कोण, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हम्म.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. बर,
पंकजा मुंडे त्यांचेच वारसदार हे झालेत.
हां,
प्रीतमताई मुंडेने आतापर्यंत काही एक आणलं नाही आणि काही भेटलं पण नाही कोणालाच.
हां,
कोणाला सभागृह नाही, काही नाही, कुठेच काही नाही भेटलं. बजरंग बाप्पा मागच्या वेळेस बी होते, पण ते थोड्या मताने पडले.
हम्म.
ह्या वर्षी त्याच्यात डबल मताने आम्ही निवडून देऊ.
आता पंकजा मुंडेकडे ताकद मोठी आहे, आमदार आहेत सगळे, मंत्री वगैरे सगळे त्यांच्या बाजूने आहेत.
ताकद असू द्या हो, ताकद असू द्या. हे मंत्र्याचं काय, आज उ- दुसऱ्याला आले जायला की दुसऱ्या पक्षात जायला बसलेत मंत्री, गेले नाहीत का ते?
बर
मग जनतेची ताकद आहे का?
बर, पुन्हा मागे जनतेची ताकद कोणाकडे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बर, लीड नाही येतील काय?
हो, दोन लाखांतरी कमसे कम.
बाबा का आता बीडचं इलेक्शन आहे, बरोबर?
हां हां
काय वाटतं आता तेरा तारखेला मतदान करायचंय, कुणाला निवडून द्यायचंय?
हां
पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
पक्ष कोणता कोणता सांगा ना.
भाजपकडून पंकजा मुंडे आणि इकडून बजरंग सोनवणे महा महाविकास आघाडीकडून, कोणाला निवडून द्यायचंय?
हां हं. आता काही लोक पंतप्रधानावरच नाराज आहेत, नाराज आहेत.
हा बर,
ते म्हणजे कशात काही बी वाढवायचे नाही. तिकडे दोन हजार खातो म्हणजे दहा हजार दुप्पटच खातो म्हणले, कशात काही वाढवायचे नाही म्हणले.
हा
हो हो.
कोण निवडून येईल मग? निवडून कोण येईल?
बजरंग बाप्पाचं मग काय आता पंकजा जाऊ दे तिकडं.
बजरंग बाप्पाला द्यायचंय? नको.
हो नको.
काय वाटतं बीड मधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
अ, पंकजाताई होतील बीडमधून खासदार.
बर, कशामुळे बरं पंकजा मुंडे का?
अ, त्याचं कारण असं आहे की अ, मागच्या दहा वर्षाच्या पूर्वी ज्यावेळेस पंकजाताई अ, आमदारकीच्या मंत्री होत्या त्या टायमाला पंकजाताईंनी रेल्वेचा पाठपुरावा असेल किंवा अनेक अ, ग्रामपंचायतीला निधी अ, पुरवला आहे ताईंनी.
हम्म
आणि पुढेही गेवराई तालुक्यासाठी अ, जे अकरा बॅरेजेस मंजूर करण्याची त्यांनी शब्द दिलेला आहे.
हा बाबा राम राम, बरी का तब्येत?
राम राम. हां बरे.
बर, आता मतदान करायचं आपल्याला तेरा तारखेला, कुणाला करायचंय, पंकजा मुंडेला का बजरंग सोनवणेला?
हां, पंकज मुंडेला.
पंकजा मुंडेंना का बरं?
हां हां, करायचं आपल्याला काय करायचं, कुणाला तरी एकाला करायचं.
कशामुळे पंकजा मुंडे? बर बर ठीक आहे.
हां हां.
दादा काय सांगाल, खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
आमचं एकच म्हणणं, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, याच्यावर ओळखून जा आम्ही कुणाला मतदान करणार ते.
बर, आरक्षणाच्या मुद्द्यावरती मतदान करणार आहेत.
आरक्षणाला आम्ही पाळणारच.
बर, पण पंकजा भाजपला विरोध आहे, पंकजा मुंडेंच्या पाठीमागे ताकद आहे जास्त, आमदार आहेत, मंत्री वगैरे.
ज्याने भाजपला विरोध आहे आमचा. हा, ताकद काय करायची, मराठा समाज ही कमी नाही, त्यांनी दुसरीकडून राहायला पाहिजे तो उभा.
बर, भाजपवरती नाराज आहेत तुम्ही?
हा हा ना,
आमदार आहेत त्यांच्या मागे, मंत्री आहेत, माजी आमदार असेल, आताचे सदस्य.
मंत्री पण सारा भाजप विरोधी रोष आहे आमचा.
बर बर या दादा, या या दोन मिनिटं या की, दोन मिनिटं बोला. काय वाटतं बीड मधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
फक्त आमचा अं, आरक्षण विरोधी जे माणूस आहे त्याला विरोध आहे आणि मतदान करायचं ते आम्ही आमच्या हिशोबाने करणार आहेत.
बर बर, पण पंकजा मुंडेंच्या पाठीमागे चांगली ताकद दिसते, सगळे आमदार आहेत सध्याचे, मंत्री वगैरे त्यांच्या पाठीमागे सध्या.
हो, थांबा, म्हणजे आमदार मंत्री त्यांचं मतदान किती मोजून घ्या बरं तुम्ही, आणि सर्वसामान्य जनतेचं मतदार अं, मतदान मोजून घ्या. मग ताकद जनतेची एकच आहे, फक्त दहा लोकांची.
किती मतदान आहे तुमच्या गावातलं टोटल सगळं मतदान?
मी बाहेर गावचा आहे, मी या गावात नाही, कुंभारवाडी.
बर, कुठले कुठ तुमच्या इथून काय परिस्थिती?
आमच्यातून एक एकतर्फी चालणार आहे.
एकतर्फी होणार.
हो, अं, बाराशे
बर, किती मतदान होईल असं?
बाराशेपैकी एक अं, बोटावर मोडण्या इतकं फक्त
हम्म.
ओके.
आरक्षण विरुद्ध जाऊ शकतं, बाकी सारं आरक्षणाच्या बाजूने राहू शकतं.
हां, बरं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मतदान करणार आहे.
हो,
बरं
काय वाटतं सोनवणे निवडून येतील यावेळेस?
शंभर टक्के.
बाबा, आता लोकसभेची निवडणूक आहे, तेरा तारखेला मतदान करायचंय.
निवडणूक आली आहे.
बर.
काय वाटतं बीडमधून खासदार कोणाला करायचंय, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हां, मराठ्याला करायचे.
बर, कोण कोण मराठ्यांच्या बाजूने कोण आहे?
हां, कोणी आता आपल्याला काय समजत आहे? आलं की ध्यानात?
बर,
हां हां, नाही समजत, येड आहे मी.
सगळं समजत आहे बाबा तुम्हाला. हा,
हं.
तुम तुमच्या तुमच्यासारखा अनुभव कोणाला नाहीये.
सगळं समजत आहे.
नाही नाही, आम्ही हं?
काय वाटतं कुणाला मतदान करायचंय?
मराठ्याला.
बर,
हां, दुसरा करायचं नाही. ते मग मग दो दोन हजार तुम्ही कबूल केले, पण
मराठ्यांना मतदान करायचंय.
पंकज
ते काय देणार नाही.
हा,
बाबा पंकजा ताई म्हणते एवढी वेळ संधी द्या, एवढी वेळ संधी द्या म्हणतात.
हां, नाही नाही, मराठ्याला द्यायचे.
हा,
पंकजा
संधी नाही द्यायची.
हा,
पंकजा मुंडेंच्या पाठीमागे ताकद आहे मोठी.
ते कुणाला ते आपल्या तिकडं, इथं नाही ताकद.
बर बर. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बीडला आता बीडचं तेरा तारखेला मतदान करायचंय आपल्याला. काय वाटतं खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हो हो, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे होणार.
हम्म.
बरं, का बरं बजरंग बाप्पाच का?
काय त्याला एक त्याला चान्स येऊन द्या ना.
बरं, नवीन माणूस पाहिजे कुठतरी.
हा, आता हे जुने जुने तर खाऊन बसले.
पंकजा मुंडेंच्या पाठीमागे ताकद आहे म्हणते.
असून द्या ना, काय फरक पडायला
शेतकरी खुश आहे का सरकारवर सध्याच्या?
सध्याच हायवली तिली त्याला काय करता,
हां, पण कुठेतरी आता बदल करायचा आहे.
बदल करायचा.
बरं.
हो,
हां बाबा नमस्कार. काय वाटतं आता बीडचा खासदार कोण होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
सगळे बजरंग सोनवणेच म्हणायला लागलेत, का बरं बजरंग सोनवणेच का?
हो द्या पलट हो द्या जरशी आता त्यांना चान्स द्या ना.
हां, नवीन चेहरा
ते
एवढी वेळ चान्स द्यायचा,
पाहिजे कुठतरी,
एवढे हां ब बदल करा ना.
एवढी वेळ चान्स द्यायचा, बदल.
नवीन चेहरा पाहिजे.
हो.
बरं, काय वाटतं बीडमधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
इकडे यांना विचार.
बजरंग सोनवणे माणूस चांगला आहे.
सगळे बजरंग सोनवणेच म्हणायला लागले. माणूस चांगला आहे.
हम्म.
बरं, अजून कोणत्या मुद्द्यावरती मतदान करायचंय?
काही नाही, आम्ही बजरंग बाप्पालाच करणार आहे.
बजरंग बाप्पालाच करायचंय.
हा,
पंकजा मुंडेच्या पाठीमागे ताकद आहे, आमदार आहे त्यांच्यासोबत,
ताकद नाही, किती ताकद असली तरी बजरंग बाप्पाचा इजेच वाटा.
बजरंग बाप्पाच विजय होणार.
हा.
बरं, तिकडे काहीतरी ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. शेत शेतकरी खुश आहे का सध्याच्या सरकारवर?
भारी बोलते बाबा.
कशाचा खुश आहे शेतकरी?
बर, मोदीचे दोन हजार येतात की.
हा हा, दोन हजाराला काय करायचंय?
बाबा, लोकसभेचे इलेक्शन आहे, काय वाटतं बीडमधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
हां.
हे बघा आता म्हणजे नेमकं आता ना मतदान सांगत नसते नेमकं कुणाला करायचं
आपल्याला फक्त
हा हा, सांग.
काय आपण का.
अंदाज व्यक्त करायचा आहे कोण निवडून येऊ शकतं.
हो, सगळं ठीक आहे. मतपेटी ही कशी असते, गुप्त मतदान असते.
हा हा,
मतदान करताना गुप्तच करायचं आपल्याला.
हां हां, मग गुप्तच मग मतदान होणार ना. कसं आहे, मी पक्षाचं जड आहे, दोन्ही पा पार्ट्यासारख्याच आहेत.
पण कोणाची बाजू जड आहे एवढं सांगा. हा, काम कोणाचं चांगलं आहे?
आता हां,
नाही, मतदान नका सांगू, पण काम सांगा की चांगलं कोणाचं आहे.
काम होय. आता हे नवीन उमेदवार आहे सोनवणे.
हा
पंकजा मुंडे आता हे झाली, पहिले म मंत्रिपद हाकलेले.
हा, पाच वर्ष केलेले.
सध्या आता लाट कशी भाजपची. आता हे लोकांच्या मनावर राहिलं कुणाला करायचं काय.
पण सरकारवर खुश आहे ना मामा शेतकरी?
स- पंधरा लाख रुपये दिले स सगळ्या शेतकऱ्याला सरकारने.
हा,
अहो पंधरा पैसे नाही दिले तर पंधरा लाख पैसे काय खुश हो?
नाराज आहे म्हणायचं.
नाराज आहे.
आणि मग कळत नाही काय?
पण दोन हजार देतात की.
हो, दोन हजार काय ते एक डबा येत नाही तेलाचा, तेलाचा डबा येत नाही.
कोण निवडून येऊ शकतो मग आता?
अहो तुतारीला मतदान आहे.
काय मला तर कळतच नाही हो मला.
काय बर, शेतकरी खुश आहे का सरकारवर?
हा.
शेतकरी खुश आहे का सध्याच्या सरकारवर?
कशाचं खुश आहे आणि कशाचं काय?
दोन हजार येतात की मोदींचे.
हा मग दोन हजार तो भाव लई वाढला ना, कशाला कशाला भाव वाढला नाही काय ते दोन हजाराचं करायचं?
नाराज आहे म्हणायचं शेतकरी.
नाराज कशाचं नाराज मस्त नाही, पण बरंच आहे म्हणायचं आणि काय.
हां मामा नमस्कार, काय वाटतं कोण
काय वाटतं कोण येईल निवडून?
हा सोनवणे सोनवणे.
खासदार कोण होईल? सोनवणे.
सोनवणे.
का बरं बजरंग सोनवणेच का?
हा, त्यांना दोन बार दिले ना, त्यांनी निधी माघारी लावलाय ना.
पण विकास कामं केले की त्यांनी?
काय कामं केले? निधी माघारी गेला, काय विकास झालाय?
रोड वगैरे केला म्हणतात इथं
रोड कुठे केला इथं? तिकडे झाले रोड बाहेर, इथं काय केलं रोड?
इथं काहीच नाही. पंकजा येत असतील ना गावात? नाही
कशाला येते कोण? इलेक्शनला येते सगळेच, इलेक्शन आल्यावर सगळे येते.
हा, खासदार फंड आला असेल,
का खासदार फंड माघारी गेलाय, मोबाईल सगळं कळतं लोकाला आता.
तुम्हाला काय दिलं नाही?
का काय येतं इथं त्यांचं?
गावात काहीच विकास नाही.
पुढं काय म्हणणं आहे मग?
का काय गावात विकास त्यांचा? खासदार काय विकास आहे?
शेतकरी खुश कोणताच नाही,
हा,
शेतकरी कोणताच खुश नाही.
काय अडचण आहे शेतकऱ्याची?
हा, आणि त्याच्या लाख अडचणी त्याच्या अडचणीला काही सरकार बी पुरू शकत नाही.
हा, अच्छा, सरकारवर नाराजी कुठतरी,
कोण निव
हा,
सरकारवर नाराजी कुठतरी.
स सगळी शेतकरी वर्ग नाराज आहे.
बदल होईल यावेळेस काहीतरी.
होईल ना, काय व्हायचं ती.
कोण मत शेतकरी नाराज आहे? कशा नाराज? सगळं खाऊन खाऊन दमलेत.
हा,
हा, नाही नाराज.
नाही नाराज कसं काय?
हा नाही, आम्ही ओबीसी सगळे याला मतदान करणार.
बाजूला
हम्म.
कुणाला?
काय नाव आहे ते? फडणवीसला.
फडणवीसला.
हा, सगळ्याला मतदान आम्ही मग करणार.
ते कुठं उभा आहे तिथं?
कुणी असू कुणी असू नाही कर, मग त्याला करू. हा.
लोकांचं मत आहे ते दोघांकडे पन्नास पन्नास टक्के कल दिसतोय. अ, अजून काय म, गावामध्ये जाऊन आपण नागरिकांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.